पैठण शहरातील कावसनकर स्टेडियमवर कोटी रुपये खर्च झालाय, तरी देखील स्टेडियमची दयनीय अवस्था आहे. या मैदानावर सध्या जनावरे चरताना दिसत आहे. रात्रीच्या वेळी दारू आणि गांजा पिणाऱ्यांचा अड्डा हा बनला आहे. दुसरीकडे मैदानाचा फक्त वाहन शिकवण्यासाठी वापर केला जात आहे, असं चित्र सध्या समोर आलंय. पाहुयात. मागील पंधरा वर्षांपासून कावसनकर स्टेडियमचा विकास व्हावा अशी मागणी शहर तालुक्यातील खेळाडू पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांच्याकडे करत आहे. मागील दोन वर्षांपूर्वी संदीपान भुमरे हे पालकमंत्री झाल्यावर पैठण शहरातील या कावसनकर स्टेडियमला वैभव प्राप्त होईल अशी अपेक्षा खेळाडूंना होती, मात्र त्यांची ही अपेक्षा भंग झाली आहे. पालकमंत्री पद आलं आणि गेलं, मात्र कावसनकर स्टेडियम मैदानाची दैना तशीच आहे. दोन वर्षांपूर्वी या स्टेडियमच्या विकासासाठी मंत्री भुमरे यांनी एक कोटी एकसष्ट लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून स्टेडियमला चारही बाजूने भिंत आणि दोन गेट, भिंतीवर पुन्हा तारेचे कंपाऊंड करण्यात येणार होते. मात्र या निधीतून फक्त मैदानावर मुरूम टाकण्यात आला आणि त्याची दबाई करण्यात आली. चारही बाजूंच्या भिंती, दोन गेट, तारेचे कंपाऊंड हे झालेच नाही. उलट मैदानावर टाकण्यात आलेल्या मुरुमावर आता गवत उगवले आहे. या ठिकाणी जनावरे चरताना दिसत आहे. रात्रीच्या वेळी या मैदानाचा तरुण गांजा तसेच दारू पिण्यासाठी वापर करत आहे. अशी बकाल अवस्था या स्टेडियमची झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये खेळाडू या स्टेडियमकडे फिरकत देखील नाही. पूर्वी याच स्टेडियमच्या मैदानावर राज्यस्तरीय क्रिकेट सामने होत असत. राज्यभरातील प्रसिद्ध क्रिकेट आणि व्हॉलीबॉल खेळाडूंनी हे मैदान गाजवले आहे. पैठणचे आमदार संदीपान भुमरे हे पालकमंत्री झाले तरीही कावसनकर स्टेडियमची बकाल अवस्था झाली आहे. आता भुमरे हे मुख्यमंत्री झाल्यावर या स्टेडियमचा चेहरा मोहरा बदलणार का, असा प्रश्न खेळाडू उपस्थित करत आहे. तर या स्टेडियमचा विकास करण्याची मागणी आता खेळाडूंनी केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.